नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस भावामध्ये वाढ होताना दिसत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे सावनेर. 4600 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राळेगाव. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक जी आहे मित्रांनो 1387 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7396 रुपये, जास्तीत जास्त दर 7605 रुपये आणि सर्वसाधारण दर 7433 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. 1810ची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. 8000 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7410 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची मार्केटशी रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.